तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चॅनलवर नवीन आहात, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आपल्याला रोज रोजचे नवीन व्हिडिओ लवकर येत जाते. आज मित्रांनो आपल्याला 4 ते 5 गाय विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. खाली पूर्ण माहिती आहे, माहितीमध्ये नंबर दिला आहे, त्याच्यावर आपण 2 दिवस कॉल करून विचारू शकता, पूर्ण माहिती विचारू शकता. बघू शकता तुम्ही, खालील माहितीवर नंबर दिलेला आहे, तिथं आपण कॉल करून पूर्ण माहिती गायची घेऊ शकता. एकदम क्वालिटीची गाय बघू शकता आपण. चॅनलवर नवीन आहे, चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तसेच आमचे रोज रोजचे व्हिडिओ आपल्याला तेव्हाच कळते. रोज आपण नवीन नवीन 4 ते 5 गाय आपल्या चॅनलवर विक्री असतात. कमेंटद्वारे आपला नंबर पाठवा, आपला काही जर विक्री असेल तर आपल्याला एक मेसेज करा, आपण टाकून देऊ यूट्यूबला. बघू शकता मित्रांनो, या गावड्या, याची 4 गावड्या मित्रांनो, 2 गाय आहे मित्रांनो, सॉरी. टॉप क्वालिटी प्युअर HF काळी बांडी बघू शकता तुम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चॅनलवर ना चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीचे काय आहे, पूर्ण माहिती आपली खाली. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.